तर नमस्कार मित्रांनो, छोट्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तुम्ही बघू शकता आपली जितो गाडी. तर आज आपल्या बाजार वगैरे काही नव्हतं, गाडीला भाडं पण काही नव्हतं. चला म्हटलं आज भाजीपाला विकून भाऊ आपल्या जितो गाडीमध्ये विकतो का नाही. मग सकाळी सकाळी उठलो मी 5ला, मार्केट निघायला सुरुवात झाली. मग काय जालना मार्केटला आपण निघालो. तुम्ही बघू शकता सध्या मित्रांनो, भाजीपाला मी विकत असतो बाजारामध्ये, पण म्हटलं चला आज आपल्या गाडीमध्ये भाजीपाला विकून पाहू विकतो का नाही, कारण की आज भाडं वगैरे काही नव्हतं. हो, तुम्ही बघू शकता जालना मार्केटला बायपास होती, थोडाफार रस्ता खराब वगैरे खूप झालेला आहे. मग काय खड्डे वगैरे खूप पडले होते. मग म्हटलं चला फायनली आपण तुम्ही बघू शकता मार्केटमध्ये पोहोचलो. व मार्केटमध्ये घ्यायचा भाजीपाला खरेदी करायला लागलो. तुम्ही बघू शकता शेतकरी आपण भेंडी इथं घेतली, त्यानंतर मग टमाटे घ्यायचे होते.
घेतला आपण 4 कॅरेट, बघू शकता 200 रुपये कॅरेट, म्हणजे 800 रुपये झाले सेटला.
टमाट्याची क्वालिटी पण तुम्ही बघू शकता, 200 रुपये कॅरेट टमाटे घेतले, 4 कॅरेटचे 800 रुपये देऊन टाकले.
टमाटे, गोबी, मिरच्या, कोथिंबीर, दोडके, आलू, कांदे.
मग का रस्त्याने विकत येत असताना भाऊना हाका मारली, भाजीपाला कसा. तर मित्रांनो भाजीपाला घेतला होता रस्त्याने तुम्ही बघू शकता सकाळी सकाळी आपल्या हॉटेलचे गिऱ्हाईक लागलं, ते म्हणे भाऊ आपल्याला 4 किलो काकड्या दे, 2 किलो मिरच्या दे आणि बाकी भाजीपाला दे. म्हणलं ठीक आहे भाऊला. तुम्ही बघू शकता काकड्या वगैरे गिनायला आपण सुरुवात केली तर 4 किलोचं माप देऊन टाकलं. त्यानंतर भाऊला घ्यायची होती गोबी. मग काय गोबी पण म्हणलं जरा फुलगोबी देऊन टाकली भाऊला अर्धा किलो. व भाऊचं टोटल झाले आपले 150 रुपये. मग काय म्हणे भाऊ फोनपे का, मग फोनपे मारले. तुम्ही बघू शकता भाऊने आपली सकाळी सकाळी फोनपेची झाली 150 रुपयाची.
18. हां, 00 35 आंबोरी. हां, सुरेश आंबोरी.
निघालो आपण समोरच्या गावामध्ये भाजीपाला विकण्यासाठी. मग का बघू इथं कॉलनी तुम्ही बघू शकता, छोटीशी कॉलनी असती, इथं मग भाजीपाला विकत असतो मी कधीमध्ये. तर बघू इथं कसा भाजीपाला किती विकतो कितीचं नाही. दुकान तुम्ही बघू शकता गाडीमध्ये अशा प्रकारची लावली होती वगैरे यायला पण सुरुवात झाली.
किती झाले? काय किलो आहे?
अर्धा किलो, 1 किलो ते.
गोबी दे. गोबी भारी हा.
हे अर्धा किलो.
मग अद्रक द्या. चांगली चांगली जशी नाही ना, जशी चांगली पाहून द्या ना, खराब होती ना.
अद्रक चांगले ताई. किती अर्धा किलो?
टमाटे काय किलो लावले?
टमाटे 20 4 30 किलो. ठीक
कशी घालते म्हणलं रात्री उशीर झाला.
हे एक
किती भरली?
पावसाची वर
केवढ्याची ती आता?
20चीच बस शिल्लक. अजून काही आपले कारले अर्धा, दोडके अर्धा अर्धा है ना. कारले 30चे, दोडके 20चे, 50, गोबी 20ची 70, 10ची अद्रक 80, कोथिंबीर किती घेतले?
दोन.
80, 10 2 ते 2 90 बस. 10 मिनिट टाकून देऊ.
नाही ना, मिरच्या नाही. हे टमाटे आहे ना.
टमाटे घेतले 90, 120.
दोन आणायचे का?
एक किलो. आपलं गोबीच गाठ एक है ना. टमाटे आलू किती घेतले?
आलू 1 किलो.
आलू 30चे, गोबीची 50, कारले 30चे 80, कोथिंबीर 10ची दिली 80 90, मिरची अर्धा किलो घेतले है ना 90, मिरची 20चे 110, दोडके 110 आणि 20चे 130, 130 रुपये.
हे वेगवेगळे कोण आहे टमाटे?
हे शिल्लक.
घ्या तुम्ही घ्या ना. आलू कांदे निवडा लागत मग पहिले. पावशेर अर्धा करू, अर्धा किलो 20 रुपये बस.
किती किले बाई बायांनी.
टमाटे किती?
आव. खाईन ना. मग काय झालं नाही खाणार? ती दे म्हणून.
1 किलो कांदे.
तिच्या राळी निघली.
पहिले 130 आहे ना?
हा.
हे 20, 150.
तिच्या राळी निघली म्हणलं तर ती म्हणते लय खायचीच नाही. दे दे तर.
हो, 150 रुपये. आणि काय तुम्हाला नाही? आपले टमाटे 20चे, गोबी 30ची, कारले 30 आणि 30 60, 70, 80, 10 कोथिंबीर 90. तर मित्रांनो, आपला तिथं चांगल्या प्रकारे तुम्ही बघू शकता, ताईना ताईना मावशीने चांगल्या दरावर मावळं घेतलं होतं. पुढं निघालो आपण, तर पुढं एक ताईनं आपल्याला हाका मारली भाजीपाल्यासाठी, तुम्ही बघू शकता. मग काही इथं गाडी वगैरे थांबवली आपण. इथं पण तुम्ही बघू शकता, ताई आपलं माळवा भाजीपाला घ्यायला सुरुवात केली. मग काही इथं आपण 50 रुपयाचा भाजीपाला इथं सेल केला. त्यानंतर यानं 30 रुपयाचा भाजीपाला घेतला व समोर निघालो आपण. व परत इकडे तुम्ही बघू शकता, आईनं आपल्याला हाका मारली व भाजीपाला घेऊन आपण त्यांच्या इकडं निघालो.
हा.
मागच्या हप्ते आलो मी, आवाज द्यायला पण भैया म्हणे घेतलं म्हणे भाजीपाला.
हप्त्याला चक्कर काय मग?
हा, हप्त्यात एकदा.
रोज हे बाबा.
ठीक आहे ते.
भेंडे काय भाव?
भेंड्या 10 रुपये पावशेर आहे. टमाटे आहे.
कारले कसे दिले?
कारले 15 रुपये पावशेर, 20 अर्धा का तुमचे.
100 रुपये झाले.
हां, गोबी पावशेर दे.
मला पावशेर पाहिजे, मी एकलेच खाते हा.
बरं ठीक, पावशेर. हां, हे पावशेर आहे. कारले 20 15 दिले, टमाटे 15 4 दिले, गोबी 10 रुपये देऊन टाकतो शिल्लक. बस 40 रुपये बघ. 10 अद्रक 50 रुपये. सुट्टी नाही काही.
नाही ना.
हे काय. आणि आपण परत थोडं पुढं आलो. पुढं आल्यानंतर परत आपल्याला गिऱ्हाईक भेटले. मग काय परत परत भाजीपाला सेल चांगला प्रमाणात झाला आपला. तुम्ही बघू शकता मिरच्या वगैरे. मग काय असं करता करता आपण भाजीपाला विकायला सुरुवात केली. चांगला दरम्यान आपला प्रतिसाद भेटायला लागला जितो गाडीमध्ये, कारण की मालाची क्वालिटी एकदम चांगली होती. माल फ्रेश असला तर गिऱ्हाईक पण थांबते, कारण की ओपन बॉडी असल्यामुळे गिऱ्हाईक पण यायला, माल दिसल्यानंतर सेल व्हायला लागला. तर अशा प्रकारे आपण भाजीपाला विकण्याचा प्रयत्न केला व भाजीपाला आपण सेल केला. नंतर पुन्हा व्हिडिओ घेऊ नाही शकलो मी, कारण की तुम्ही बघू शकता गिऱ्हाईक खूप होतो. गिऱ्हाईक खूप असल्यानंतर व्हिडिओ काढायला मला वेळ भेटला नाही. तर आशा करतो मी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
100 रुपये भाजी.
चॅनल.